शुभ सकाळ मंडळी, कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून आणि आजचा दिवस सगळ्यांना चांगला जावो.
नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा. आणि आता हे बघा, सकाळचं सगळं साफसफाई केली, किचन वगैरे सगळं क्लीन झालं. पाणी भरून घेतलं, ही एक बॉटल भरून घेतली, ते असे टोप भरून ठेवते म्हणजे मला उपयोगाला येतात. आणि ते पाणी चालू आहे बनवणं, आतमध्ये पण चालू आहे तिकडे. आणि आता दुकानात चालले मी, दुकानात चालले. आज किचन वगैरे क्लीन करायचा विचार करते. आणि हे काल मी बनवलेलं संध्याकाळी आणि अर्धं ठेवले. तर हे कसं बनवले प्रत्येकाला येतंच, पण साधं सिंपल मुलांसाठी चहासोबत खाण्यासाठी बनवलं आहे. तर पहिले हे अर्धा किलो कुरमुरे आणले. हे भाजलेले कुरमुरे मिळतात, बंगाल्यांचे दुकान असतात ना त्यांच्या इथे मिळतात. आणि त्याच्यामध्ये कालच्या व्हिडिओमध्ये जी फोडणी बनवली होती, तेल गरम केलं, त्याच्यामध्ये जिरं टाकलेलं, परत सुक्या मिरच्या, शेंगदाणे, कढीपत्ता आणि हिंग आणि हळद टाकली होती. आणि त्याच्यानंतर हे त्याच्यामध्ये मिक्स केलं आहे थंड झाल्याच्या नंतर. आणि त्याच्यानंतर मग मीठ टाकलं आणि थोडंसं तिखट टाकून मिक्स केलं. झालं आपलं भेळ तयार चहाच्या सोबत खाण्यासाठी कुरमुरा. चला, आताच दुकानातनं आले आणि दुकानातनं आल्यानंतर पहिला माझा टार्गेट असतो थोडासा चहा बनवायचा, चहा प्यायचा आणि त्याच्यानंतर मग थोडा वेळ बसून मग सुरुवात करायची कामांना. आणि चला आता जाऊया किचनमध्ये आणि चहा बनवूया खूप दिवसानंतर मस्त. आणि इकडे मटका तिथेच पडलाय किचनमध्ये, मटका ठेवायचा इकडे. सोफा बिफा बघा सगळं अस्ताव्यस्त पडलं. ही सकाळची कप, मोबाईलवर धूळ बघा. हे जसे आता नवीन घेतलेले तसे हे जुने इथे पडलेत. हा माझाच आहे, हा माझा वन प्लस, सॉरी हा वन प्लस नाही, हा नवीनवाला आहे, नाही तर मग वन प्लस आहे माझा. हा माझा पहिला फोन, पहिला फोन माझा. ही जी सुरुवात केली मी म्हणजे यूट्यूबला, ती माझा तो ओप्पोचा फोन होता, 7,000ला घेतलेला तेव्हा तो. त्याच्यानंतर मग वन प्लस घेतलेला आणि त्याच्यानंतर आता हा घेतलेला आहे 5G. तर चला जाऊया किचनमध्ये आणि चहा बनवूया मस्त गरम गरम, त्याच्याशिवाय काय सुचणार नाही. दूध मी असंच गरम म्हणजे मिक्स करते पाणी आणि दूध, आणि त्याच्यानंतर मग
खरं म्हणजे दुधाची एकदम पहिले मी तेच प्यायची, पण त्याच्याने मला कसं त्रास होतो, दुधामुळे कसं ॲसिडिटीचा त्रास होतो आणि जळजळ होते अशी छातीमध्ये. पण ते कसं आता सवय लागले का, म्हणजे थकलं वगैरे, थकून वगैरे आल्याच्या नंतर चहा घेतला थोडा की जरा कसं मन प्रसन्न पण होऊन बरं वाटतं.
तर चला आता हे माझे नेहमीचेच किचन साफ करायचं आहे मला. आता बघूया 1-2 दिवसात, नाहीतर आजच साफ करण्याचा प्रयत्न चालू आहे. बघूया आता कधी करते साफ ते. मग किचन एकदा करायला घेतलं की 1-1.5 तासात होऊन जाते, कारण छोटं किचन आहे. मेन किचन म्हणजे सगळं स्वयंपाक वगैरे इथे बनतो, पण साईडचं तुम्हाला माहिती आहे, साईडचं रूम आहे, तिथे पूर्ण माझं सगळं डबे, किचन वगैरे सगळं मेन किचन तेच आहे माझं. आणि हे कसं स्वयंपाकघर आपलं, म्हणजे दोन्ही स्वयंपाकघर म्हटलं तरी चालेल. चला आता ते तर तुम्हाला माहितीच आहे. ते मिस्टर ऑफिसवरून आले तेव्हा येताना कोळंबी घेऊन आले आणि मला लाल कलर असतो ना ती कोळंबी खूप आवडते, सफेद कलरची कोळंबी अजिबात आवडत नाही. आणि त्याच्यानंतर बघा मसाला बनवला, लगेच कोळंबी साफ करून घेतली आणि मसाला बनवून घेतला. मसाल्यामध्ये मी 3 टोमॅटो, अर्धी वाटी ओला नारळ म्हणजे ओलं खोबरं, त्याच्यानंतर कांदे 2 घेतले बस हे, आणि अद्रक आणि लसूण ह्याची प्युरी करून घेतली. आणि राईच्या तेलामध्ये मी फ्राय करते ते. तेल गरम करून घ्यायचं पहिलं आणि त्याच्यानंतर फ्राय करून घ्यायचं आणि मसाले ॲड करायचे आपले डेलीचे. तर आता हे चांगलं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मच्छीमध्ये कसं छानच लागते हे, म्हणजे ही पेस्ट आपण जे तयार करतो ना ग्रेव्ही ती, आणि खूपच सुंदर झालं होतं, मला पण खूप आवडलं. पण कोळंबी मात्र मला ती सफेदवाली अजिबात आवडत नाही, हीच आवडते लालवाली. आणि मी करवंद मेन टाकणार आहे त्याच्यामध्ये. आता करवंद, आंबा याचे कसं सीझन चालू झाले, कैऱ्या वगैरे मिळतात तोपर्यंत कसं हे करून घ्यायचे सुके, म्हणजे आमच्याकडे त्याला आमसूल बोलतात. करवंद पण सुकून ठेवतात पिक्की. इथे कसं प्रत्येक गोष्ट विकत घ्यावी लागते आणि गावाला कोकण म्हणजे बोलतात ना स्वर्ग, स्वर्गच आहे कोकण म्हणजे, कारण तिथे बघा जेवढं पाहिजे तेवढं खा, पिशवी भरून घरात घेऊन जा असं आहे. तर मसाले भरून ठेवले होते, साधा मसाला, कांदा लसूण मसाला. मसाल्यांचा म्हणजे शौकच आहे आम्हाला, म्हणजे असे वेगवेगळे मसाले वापरायचा, बरं वाटतं एकदम वेगवेगळी टेस्ट आपल्याला घेता येते. आणि त्याच्यानंतर मसाले भरून ठेवल्याच्या नंतर बाकीचे तर सगळे मसाले होते, धने पावडर फक्त तयार करायचे. तर धने पावडर विकत आणण्यापेक्षा विचार केला की यावेळी घरातच बनवावी. ठरवलं तर खूप काही आहे यावर्षी बनवायचं, म्हणजे थोडं तरी बनवायचंच. आणि त्याच्यामध्ये येणार आहे सांडगे बनवायचे आहेत मला, आणि त्याच्यानंतर साबुदाणा आणि बटाट्याचे पापड थोडेसे एका वर्षाला बनवले होते ते पापड, म्हणजे घरीच बनवलेले, घरीच बनवून असे घरीच सुकवले होते. ऊन वगैरे काय दाखवलं नव्हतं. पण आमच्या घरी पापड म्हणजे पापड लवर बोलतात ना तसं आहे. मिस्टरांना माझे पापड खूपच आवडतात, मुलांना काय एवढे आवडत नाहीत, पण साबुदाण्याचे केले की त्यांना पण आवडतीलच. परत कुरडया आवडतात, पण कुरडया एकटीनं बनवणे म्हणजे पॉसिबलच नाही, त्यासाठी कसं दोघी तिघी जणी पाहिजेत असं. काय काय ठिकाणी कसं पहिलं म्हणजे कसं ह्याचं म्हणजे तिघी चौघी जणी मिळून प्रत्येकीचं असं बनवायचे.
तेव्हा कसं बरं पडतं, एकट्याने नाही होत आता. म्हणजे कसं मदत लागतेच ना. आणि एक मुलगी असती तर बरं झालं असतं, म्हणजे तिने मदत तरी केली असती मला. मुलांकडून किती करून घेणार ना. आणि मुलांना एवढं आपण शिकवलं तर काय सगळं जमू शकतं. आणि स्वयंपाक मात्र प्रत्येकाला यायलाच पाहिजे. स्वयंपाक म्हणजे मुलगी असो नाही तर मुलगा असो. आता माझ्या मोठ्या मुलाला ऑमलेट वगैरे ह्या गोष्टी सगळ्या येतात. असं दाखवलं तर तो पटकन बनवू शकतो, त्याला त्याच्यात इंटरेस्ट आहे म्हणजे कुकिंगमध्ये. छोटा मुलगा माझा लबाड आहे, त्याला म्हणजे त्याच्या ज्या गोष्टी हव्या असतील ना तर बरोबर करतो, नाहीतर बोलतो गॅस पण पेटवता येत नाही असं बोलतो. असं आहे तर म्हणजे अंगापासून काढून घ्यायचं असं आहे, म्हणजे नाही बोललं की झालं असं आहे त्याचं. म्हणजे किचनमधलं कोणतं काम सांगितलं की. तसं मोठ्या मुलाचं नाही, माझ्या मोठ्या मुलाचं एकदम प्रत्येक गोष्ट त्याची टाईमवर असते. खाण्यापासून म्हणजे दोन घास जास्त पण खाणार नाही, एकदम बरोबर खाणार. त्याला.